Good morning guys, welcome back to our new vlog. Guys, मी खूप लवकर उठली आहे, कामं तर आवरून घेतली आहेत मी सगळी. माझी अंघोळ वगैरे पण झाले आणि नाश्त्यासाठी मी थोडंसं राईस होता तर तो राईस मी येलो वगैरे करून मस्त फ्राय केला आहे. आणि आता तुम्हाला दाखवते, इकडे तर आपलं वॉर्डरोब गेलाच, बट आपली जी TV होती ती कुठे लावायची असा प्रश्न पडला होता काल सर्वांनाच घरी. सो मग एक काम केलं, TV आपण इकडे या वॉलला लावून घेतली इथे आणि खूप मस्त वाटते. सिरियसली मी तुम्हाला प्रॉपर लुक दाखवेन की हॉलचा लुक कसा वाटतो ते. आणि उठायच्या आधीच मी हे सगळे, म्हणजे उठल्यानंतर आंघोळीच्या आधी हे सगळे सोफ्याचे कवर वगैरे काढले धुवून टाकण्यासाठी, ते ठेवलेत मी मशीनवरती तिकडे. बाकी सगळं आपल्या घरातलं जे सकाळचं रुटीन असतं सर्व ते झालेलं आहे. सगळी कामं वगैरे मस्त सगळी झालेत. आणि हा येलो राईस केला आहे मी माझ्यासाठी, तो ठेवला आहे. इथेही थोडीशीच भांडी असतात सकाळची. ॲक्च्युली असं झालेलं की मी जेव्हा मी इथे असायचे तर तेव्हा काही गरज नव्हती म्हणजे कोणी असं ठेवायला कामासाठी, बट मध्ये मी नव्हते तर मम्मीची सकाळी ऑफिसला जाताना खूप धावपळ व्हायची, खूप म्हणजे खूप. म्हणजे ते सकाळी त्या दोघांचं टिफिन वगैरे बनवायचं, पप्पांना पण लवकर जायचं असं तिकडे फॅक्टरीमध्ये गावी. तर मम्मीचं ऑफिस भले आता जवळ आहे तरी पण तिला टाईममध्ये जावंच लागतं ना. आणि सकाळची तुम्हाला माहिती आहे खूप कामं असतात, म्हणजे आवरावर सगळं जिथल्या तिथे ठेवून आपल्याला जायचं असतं. सो म्हणून मम्मीने तेव्हासाठी ताईला बोललेली, कारण कपडे धुण्यासाठी ऑलरेडी होतीच ताई, आणि मग ताईला बोलली की सकाळची फक्त भांडी तेवढी घासून जाणार का, मग ताई बोलली हो. तर मग ती ताई आता येते आणि करून जाते काम. बट तरीही कधीतरी नसतेच ती, म्हणजे मोस्ट ऑफ टाईम नसते तेव्हा मीच करते, नाही असं नाही, मी करते because मला नुसतं बसून राहायला पण नाही आवडत. बाकीचे कामं तर माझे सगळे चालू असतात. साफसफाई म्हणजे माझी बापरे, तुम्हाला कळत असेल घर बघून. तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी आता व्लॉगिंग वगैरे करते ती गोष्ट तर खूप मस्तच आहे माझ्यासाठी, पण तुम्हाला पण एंटरटेन मस्त होत आहे. बट मी नोटीस केलं, मोबाईल तर आता खूप वेळ हातात असतो माझ्या, म्हणजे खूप म्हणजे जेव्हा मला कामातून वगैरे वेळ मिळतो तेव्हा तरी असतोच. आणि माझ्या आईच खाली डार्क सर्कल झालेत आणि ते मला प्रॉब्लेम आहे. मी थोडं जरी मोबाईल यूज केलं ना लगेच ते विजिबल होणार लगेच. आणि मोबाईल नाही जास्त यूज केलं, प्रॉपर झोपले तर मग ते बिलकुल दिसणार नाहीत, इनविजिबल. ओके, तर आता वेळ नाही घालवत, मला भूक लागली, मी अजून काहीच नाही खाल्लं आहे, सकाळचा नाश्ता माझा काहीच नाही झाला आहे. सो मी तो राईस बनवला आहे ते मी तर खाते मस्त. चला तुम्ही पण आज संडे आहे यार, मस्त काहीतरी बनवा घरी, खाऊन घ्या. सो गाईज, मी आता बसले आहे, केळे घेतले दोन खायला because भूक लागले आणि आता मी मस्त एन्जॉय करते. मला ना फ्राय केलेला राईस खूप आवडतो, थोडक्यात फोडणीचा भात बस.
राईस खाऊयात मस्त. भाजी पण घेतली मी थोडीशी. मस्त. केळं खाऊया. मस्त आहे. एकदा आहे ना मी तुम्हाला शिरा, प्रसादीचा शिरा कसं बनवायचं पण दाखवेन. त्याच्यामध्ये मी टाकलेली एकदा ही हे इलायची केळ. मस्त. आता मी दिवसभर काही नाही खाल्लं तरी चालेल, डायरेक्ट संध्याकाळी. बेस्ट आहे. फक्त पाणी पियायचं मस्त, तहान लागली की स्वतःला हायड्रेट ठेवायचं छानपैकी. स्किन पण छान राहते, हेअर ग्रोथ पण चांगली राहते आणि सगळंच मस्त राहतं. स्ट्रेस नाही घ्यायचं कुठल्या गोष्टीचा. चलो, मी आता शॉर्ट्स व्हिडिओ बनवण्यासाठी साडी वेअर केली आहे. मागच्या ब्लॉगमध्ये बोलली होती तुम्हाला मी की मी साडी दाखवेन तुम्हाला, जी पिंक कलरची मी घेतली होती शॉपिंग करताना. आणि ही साडी मी घालणार होते माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये, बट पॉसिबल नाही झालं घाई गडबडमध्ये घालणं. बट आता नेक्स्ट कुठलं ओकेजन असेल तेव्हा मी नक्की ही साडी वेअर करणार. बट आज खास तुम्हाला दाखवण्यासाठी, आता एवढी साडी आणली आहे तर तुम्हाला दाखवायला नको का, म्हणून मी वेअर पण केली आणि बघूया कशी वाटते. जस्ट नॉर्मल सिम्पल मी हे कडे होते ते घातले जातात, मोतीचे हे वाले इयरिंग्स घातले आणि हा नेक पीस घातला आहे. क्यूट आहे, दीदीने मला दिला होता, आशूने. हे पूर्ण सेट होता, ते पण मी तुम्हाला दाखवेन नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. सो गाईज, कमेंट करून मला ही साडी कशी वाटली ते पण नक्की सांगा आणि शॉर्ट्स व्हिडिओ नक्की जाऊन पहा तिकडे. तुम्हाला माहिती आहे एक व्हिडिओ बनवण्यासाठी किती किती मेहनत घ्यावी लागते, हे सगळं सामान काढावं लागतं हे सर्व. तर हे हाच तो नेक पीस होता जो मी आता जस्ट वेअर केला ना, तुम्हाला दाखवला साडीवरती, ह्याच्यामध्येच तो पीस होता आणि इथे ते इयरिंग्स होते. आता हे पण मी कुठल्या तरी साडीवर वगैरे खूप छान वाटतात. सिम्पल सोबर लुक द्यायचा असेल ना तर हे तुम्ही वेस्टर्न वेअरवरती पण घालू शकता आणि साडीवर जर मॅच होत असेल तर सिक्स सेन्स वापरून तुम्ही हे वापरू शकता. तर गाईज, संध्याकाळ तर झालेच आहे. इथे मी आता खालून दूध पिशवी आणली होती मार्केटमधून जाऊन, तर इथे ते ठेवलंय गरम करण्यासाठी. इकडे राईस करते. इथे आता मी कांदा कट करून ठेवते because मेथीच्या भाजीसाठी. सो चला आवरते कामं.
तुम्हाला आवाज येतोय का फ्रेंड्स? मी तर जेवणाचीच तयारी करते. राईस तर मी इथे ठेवले, एक साईडला दूध पण ठेवले. मम्मी पप्पा कामामध्ये आहेत तिकडे, सगळं घराचं आता काम काढलंय तिकडे आहेत. दोघे लेट येणार. मी कांदा कट करून ठेवते. इकडे फ्रेंड्स झालंय राईस बनवून माझा, आणि इकडे माझं म्हणजे हे राईसचं राईस बनवून झालंय. आणि इकडे दूध पण मी तापून ठेवले मस्त. इथे कांदा पण चॉपिंग मस्त करून ठेवलंय मेथीच्या भाजीसाठी. मम्मी बोलले की आल्यानंतर मी करते, बाकी सगळं जेवण आहे आपलं रेडी. आणि मग आल्यानंतरच मी त्यांना चहा ठेवेन. आता माझ्यासाठी ठेवली तर मग त्याच्यामध्येच ठेवेन, आणि जर लेट होतो ना त्यांना कधी कधी, मग लेट झाल्यावर मग ती चहा तशीच राहते, म्हणून मी आधी बघते कसं काय ते, त्यांना विचारते. लेट तुम्हाला माहिती नाही, आता जस्ट कुठे रिलॅक्स बसले आणि मी खालून येताना माझी आवडीची गोष्ट घेऊन आले. मला सगळ्या गोष्टींमध्ये चॉकलेट फ्लेवरच आवडतो, बट मी कमी पण खाते, असं नाही की जास्त, कारण मग जास्त पण चॉकलेट चॉकलेट एकदम जाडी होईन मी म्हणून. आणि आता मी हे मस्त एन्जॉय करते रिलॅक्स मस्त बसून. ठीक आहे, तुम्हाला मी देऊ शकत नाही तर फोनमधून कसं ना देणार. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे वाला फ्लेवर घेऊन मस्त घरी एन्जॉय करू शकता, खाऊ शकता, पिऊ शकता. ठीक आहे, चलो.